महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
समर्थ आध्यात्मिक सेवा केंद्र व बालसेवा केंद्र पारनाका कल्याण येथे सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज स्वामींच्या महाप्रसादाच्या निमित्ताने सर्व इथे जमलेले आहेत. सर्व ठिकाणी चारी ठिकाणी काउंटर लावलेले आहेत, तरी सर्व सेवेकरांनी यांची नोंद घ्यावी व मध्यभागी पाण्याची व्यवस्था केलेली आहे. सर्वांनी शिस्तीमध्ये महाप्रसादाचा लाभ घ्यावा. श्री स्वामी समर्थ.
ताई, आजच्या या दिवसाच्या निमित्ताने तुम्ही काय मेसेज देणार आपल्या सगळ्या व्ह्युअर्स जे काही सगळे जे बघतात व्हिडिओ?
श्री स्वामी समर्थ.
स्पेशली तरुण पिढीला काय सांगाल?
हा, कसं आहे, आजच्या इंस्टाग्राम, फेसबुक, व्हॉट्सअपच्या काळामध्ये मानसिक शांततेसाठी श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र हा खूप उपयोगी आहे. डिप्रेशन, चिंता, ताणतणाव, मानसिक ताणतणाव या सर्वातून मुक्तता मिळवण्याचा एकच मार्ग आहे व तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. तुम्ही स्वामींच्या आध्यात्मिक सेवा केंद्र पारनाका इथे या व ज्या ज्या सेवा होतात त्यातून पॉझिटिव्ह ऊर्जा मिळवण्यासाठी ह्या सेवा केंद्रात स्वामींचं दर्शन होणं खूप महत्वाचं आहे. प्रत्येक ठिकाणाचं महत्व असतं. या केंद्रात दुर्गा सप्तशती, श्री स्वामी स्तवन व वेगवेगळ्या प्रकारच्या चंडी या वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा इथं घेतल्या जातात. एवढेच काय, लहान मुलं हे उद्याचे भावी नागरिक आहेत आणि म्हणून त्यांच्यावर संस्कार होण्यासाठी बालसंस्कार केंद्र सुद्धा इथं चालवलं जातं. विविध प्रकारच्या मंत्र, जप, साधना येथे आनंदाने केल्या जातात व विशेष म्हणजे संजय दादा व स्वातीताई या सर्वच यांच्याबरोबर सर्व सेवेकरी येथे आनंदाने सर्व सेवेमध्ये सहभागी होतात. इतकेच काय, इथे रक्तदान शिबिर व गरजू लोकांना मदत सुद्धा केली जाते की ज्या मुलांना शिक्षणाच्या सोयी मिळत नाही त्यांच्यासाठी खास वह्या, पुस्तकं या खाऊ वाटप यासारखे चांगले उपक्रम पण राबवले जातात. आणि म्हणून आजच्या डिजिटल युगामुळे जरी सर्व गोष्टी लवकरात लवकर होत असल्या तरी मानसिक शांततेसाठी व आध्यात्मिक प्रगतीसाठी स्वामी समर्थ हाच एक उपाय आहे व त्यासाठी पॉझिटिव्ह एनर्जी मिळवण्यासाठी अवश्य या पारनाका स्वामी समर्थ केंद्र, श्री स्वामी समर्थ.
श्री श्री स्वामी समर्थ ताई, खूप छान तुम्ही ही अगदी म्हणतात ना थोडक्यात आणि इतकी उत्तम माहिती दिली आहे, जेणेकरून या व्हिडिओच्या माध्यमातून दरवेळी हा व्हिडिओ पोहोचतो, त्या संख्येने लोक इथे उपस्थित सुद्धा राहतात.
धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे आज तुम्ही जे सांगितलं तर त्याचा फायदा हा सगळ्यांना होणार आणि नक्कीच इथे महाराजांच्या दरबारामध्ये अजून संख्या
धन्यवाद. आणि तुम्ही मला बोलायची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
नाही.
स्वामींनीच ही संधी मला दिली असं मला वाटतंय. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ ताई.
हो.
जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.